नमस्कार शेतकरी मित्र, सर्वांचे स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण रोजच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पैठण तालुका असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, गंगापूर असेल, खुलताबाद असेल, या सर्वच भागातील आपण कापूस भावाबद्दल अपडेट देत असतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत अहिल्यानगर जिल्ह्यामधील बोधेगाव या गावामध्ये आणि या गावामधून आज आपण जाणून घेऊयात की या ठिकाणी काय चालू आहे कापूस बाजारभाव. आपल्यासोबत व्यापारी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात. भाऊ, तुमचं नाव काय अगोदर? बरं, तुम्ही किती वर्षापासून कापूस खरेदी करता?
10-15 वर्ष.
बरं, 15 वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करताय, तर यावर्षी तुम्हाला काय जाणवतंय? कापूस आवक कशी आहे कापसाची?
आवक घटलेली आहे पावसामुळे.
या अतिवृष्टीमुळे आवक घटलेली आहे कापसाची. तर शेतकरी कापूस घालताय का, कशी करताय सध्याच्या घडीला?
नाही नाही, सध्या नाही घालता, भाव कमी आहे सध्या.
काय भावाने कापूस घेताय तुम्ही सध्या आता?
7,050.
7,050 रुपये तुम्ही भाव घेताय. तर काय कापसाला भाव वाढेल का नाही आता?
वाढ वाढ.
CCI झाल्यानंतर नक्कीच कापसाला भाव वाढेल. तर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल, कापूस ठेवायला पाहिजे का विकायला पाहिजे?
ठेवायला पाहिजे सध्या.
तर त्यांनी स्टोअर करून ठेवायला पाहिजे, भाव नक्कीच वाढणार आहे. काका, तुमचं नाव काय? जवळ आहे थोडंसं. बरं, काय कापूस कसं कसं घ्यावेस उत्पादन शेतातून? बरं, शासनाने जे अनुदान दिलं होतं अतिवृष्टी, जमा झालंय का खात्यावर काही? एक रुपया पण जमा झाला नाही. तुमचं नाव काय? बरं, काय ते काही आले का पैसे? सरकारने सांगितलं होतं दिवाळी गोल्ड करणार होते म्हणून सांगितलं शेतकरी, झाली का दिवाळी गोल्ड? पैसे आलेलेच नाही खात्यावर. तर मित्रांनो, हे होते बोधेगावमधील कापसाचे बाजारभाव आणि ही होती शेतकऱ्यांची स्थिती. धन्यवाद.